बसस्थानकातील गर्दीमध्ये दागिने चोरणाऱ्या शारदा बंटी हतळणी या महिलेस स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने अटक केली. तिच्याकडून तीन लाख बारा हजार रुपयांचे मंगळसूत्र जप्त केले. अरुणा राजाराम सूर्यवंशी या दिनांक एक फेब्रुवारी रोजी खरसुंडी येथे देवदर्शनासाठी आल्या होत्या. त्यानंतर सकाळी साडे अकरा ते दुपारी दीड या दरम्यान खरसुंडी बसस्थानकावर थांबल्या होत्या. बस आल्यानंतर त्या बसमध्ये चढत असताना गर्दी झाली होती. तेव्हा गर्दीचा फायदा घेत शारदा हतळणी या महिलेनं सूर्यवंशी यांच्या गळ्यातील पावणेचार तोळ्याचे मंगळसूत्र लंपास केले. काही वेळाने सूर्यवंशी यांना हा प्रकार निदर्शनास आला. सर्वत्र शोध घेऊन मंगळसूत्र मिळालेलं नाही. त्यामुळे त्यांनी दोन फेब्रुवारी रोजी आटपाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी अज्ञातावर गुन्हा दाखल केला होता. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पथकास बसस्थानकावर चोरी करणाऱ्या संशयितांची माहिती काढून कारवाईच्या सूचना दिल्या. त्यानुसार पथकातील अंमलदार हनुमंत लोहार, सुनील जाधव यांना संशयित महिला शारदा हतळणी हिने खरसुंडी बसस्थानकावर मंगळसूत्र चोरी केल्याची माहिती मिळाली. त्यानुसार तिला चौकशीसाठी बोलवले. सुरुवातीला तिने उडवाउडवीची उत्तरे दिली. कसून चौकशी केल्यानंतर तिने खरसुंडी बसस्थानकावर महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र चोरल्याची कबुली दिली. तिच्याकडून ते जप्त केले. तिला चौकशीसाठी आटपाडी पोलिसांकडे वर्ग केले. Bureau report, S B N Marathi.